शाळेत स्कूलमधून खूप वैतागलाय. बघू कशी राखी बांधली आहे, असं दाखवायची. बघू कोणी बांधली?
अंशिका.
अंशिका नाही,
नाही,
होममेड राखी. तिने खूप छान राखी बनवली आहे, तिने खूप छान केली आहे.
नाही नाही, अंशिका की नाही,
मग
सियानी.
नक्की सांग कोणी बांधली. <laughs> हा, श्रियांनी.
सियानी. सियानी.
आणि टीचर काय बोलली का आज आरांश कसा दिसतोय?
चांगली.
कसा दिसतोय आज आरांश?
चांगली.
हा, चांगला.
चांगला.
बघू मग असं का करतोयस तू? हा, काय बोलली टीचर?
चांगला.
माझा एक रुपया कुठे गेला?
ओवळा ओवळा आधी. बरोबर चांगलं गाणं लागलंय बांधताना.
हम्म.
पॅक बाहेर पॅक कर सगळं.
अजून बांधू का?
आणलंय गिफ्ट माहिती तुम्हाला?
नाही.
पप्पांनी आणलंय. पप्पा म्हणले तुला गिफ्ट आणलंय, पण आता काय माहिती काय गिफ्ट आहे. काय असेल तुम्हाला काय वाटतंय काय असेल?
मला वाटतंय हे असं की
काय असेल? केक. काय असेल आयुष?
भांड.
भांड. ओपन करा बघू काय. हळूहळू काढा.
ह्याच्यात भांडी आहे.
भांड आहे.
अरे गॅस आहेत. हा, घालायचं त्याच्यात. एक अशी. उलट कर हे. हे उलट कर.
उलटा करा, उलटा.
उलट कर ना.
आरांश मगाशी म्हणत होता की मला असं वाटतं यात गेम आहे काय. हळूहळू. ह्यांना एवढी एक्साइटमेंट आहे की त्यातमध्ये काय आहे. ह्याला तर वाटत मगाशी ह्यात गेम आणली का. त्यांनी थोडंसं खोलून पाहिलं तेव्हा तुला भांडी भांडी म्हणत होता.
अरे पकड की नीट.
बघू काय आहे?
भांडी आहेत.
भांडी आहेत. बर.
उलट कर बरं, सरळ कर सरळ.
इथे छोटंसं रक्षाबंधनचं डेकोरेशन केलेलं आहे. सगळे मुलं रेडी झालेत आणि त्यांच्या बहिणी सुद्धा आलेल्या आहेत. वीरा इथं रेडी होतीये, आयुष फिरवतोय आणायला, दीदी आलीये, किटू दादा आलाय, ही किटू दादाची मम्मी आलीये आणि आरांश पण रेडी झालाय.
राहू दे ना, एवढे मोठे साईज बरोबर आहे का?
आणि आरव बघा कसा डान्स चाललाय आरवचा. दीदी आलीये आर्विक आणि आर्नवला राखी बांधायला.
आर्विकचं फर्स्ट रक्षाबंधन आहे.
हो, आर्विकचं फर्स्ट रक्षाबंधन आहे.
पण आर्विक आजारी असल्यामुळे तो जरा कुचमलाय. काय काय?
हे काय त्या डोळ्यात त्याच्या पाणी आलंय. पण ठीक आहे, चल लवकर घे बांधून. आर्विकच्या मूडनुसार पटकीने आवर. चला.
ए बघ, बघ, बघ.
जय जय बाप्पा. कशी करते दिदू? छान छान करती. कसं छान छान बसलाय.
आकला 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 ब.
आ कोण खात शाकल? आर्विकचे आहे फर्स्ट रक्षाबंधन आणि पहिली मोठी दीदी राखी बांधतीये, सिद्धी दीदी. छान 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 आहे.
आई, त्याचा हात पकड, त्याचा हात पकड.
वाव, छान छान. तो म्हणतो धरू नको, धरू नको बोलतोय.
झालं झालं झालं, धरू नको, सोड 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 सोड.
आता आर्नोला राखी बांधतीये
तुला बांधू का मी? थांब.
आणि इकडे बघा ही दीदी कशी याला हे करतीये.
ले आपल्या इकडं.
बांधली का आर्विकनी राखी?
बांधतो.
आर्नवची फेवरेट दीदी ना आर्नव?
राखी पण फेवरेट आणली आहे का?
राखी आणली का पण फेवरेट दीदी? नाही ना? खरं सांगायचं आर्नव, आणली दीदीनी? आणली फेवरेट तुझी राखी?
मला दोन दोन राख्या फेवरेट आहे.
अरे ह्या दीदीने तुला आणली का फेवरेट राखी? कुठे दाखव.
दीदीच्या पाया पड की, दीदी मोठी आहे ना तुझ्यापेक्षा.
ते गरज वाटतो.
असं नाही, नीट नीट नीट.
नीट नीट नीट.
थांब.
हा.
झालं का?
आमचे तुषार काका, मुलांचे फेवरेट काका तुषार काका, कॉमेडी काका. आणि हे आमचे काका राहिले की मेन काका राहिले, <laughs> मेन काका राहिले पिंटू काका.
ए, नको नको.
अनय आणि आरव बसले. ही आहे सिद्धी दीदी, मुलांची लाडकी दीदी. खूप मुलांची केअर करते. ती पण असं मस्त छान औक्षण करते आयुष आणि आरांशचं. दीदीने पण त्यांची फेवरेट राखी आणलेली आहे.
असं दीदी आता आरवचं औक्षण करते. आरवची पण एकदम फेवरेट दीदी आहे. सगळ्यांची मोठी दीदी असल्यामुळे ती सगळ्यांची जास्तच केअर करते. तिने पण आरवची फेवरेट राखी आणली होती. आरवला राखी बांधते दीदी. आरव स्माईल कर. हे त्याला घे, त्याला घे. इकडं बघा, इकडं बघा. आता बघा राखीकडं. आता अनय बसलाय. अनयची फेवरेट दीदी आहे, कारण त्याला दीदी सारखी फिरवत असते इकडून तिकडं, तिकडून इकडं. अनय कसं बघतोय. अनयची ही सेकंड आहे रक्षाबंधन.
खायला काय काय आणते रे आणाय तुला? दीदी खायला काय काय आणते?
काय काय आणती खायला? अय्या
पडली खाली. आणायची फेवरेट काजू कतली.
ओय,
लई येडी आहेत बाया. मग छान आहे आता तू
घे चल.
ती त्याला आता राखी बांधतीये. दे त्याचा हात, दे की त्याचा तो हात असतो.
घे राखी.
ए तो आत तो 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 पण हात पुढं करतो.
हा
देवा इकडे घे, इकडे ब्लॉग घे.
थांब एक मिनिट थांब.
अगे बघ.
अनय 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 स्माईल.
आणि
बघा काकाला हवा घालतायत. आम्ही फॅन बंद ठेवलाय, दिवा जातोय म्हणून.
आणि इथं
आणि इकडे बघा, आणि इकडे सगळे वेटिंगला बसलेत बघा.
ए राज फोटो काढ.
सुखदा दीदी आलीये अनयला राखी बांधायला.
दरवर्षी शंभर बसते ह्याच्याकडून राखी बांधायला.
ये इकडं मोहन काकी, इकडं काढ. नाही तिथं तिकडं बाहेर ते यायच्यात काढ तिकडं.
खा, खाऊ देते दीदी, खा.
नाही म्हणू नको का काजू कतली तुझी आवडती ती.
कल्याण ताई नाही आले का?
नाही नाही, घरी गावात घरी.
बस.
बाहेर थांबायचं तुला. किती झालंय? जा बाहेर.
इकडे बघ सुखदा, सुखदा इकडे बघ सुखदा.
तिकडं. तिथं थांबा उभं.
आवरा आवरा.
सोनाताई, सोनाताई
ए ब्लॉग ब्लॉग मध्ये
खाली.
हाय.
हा हा.
सोनाताईंचं आगमन झालेलं आहे. आता आरांशला ओवळतीये.
तू तर लय बुंदळा दिसतो.
लय ट्रॅफिक आहे.
हा का द्या का चाल.
नको नको, बास बास बास, थोडाच बास.
ए बस आणि यायच्या नंतर इकडे ये.
टेंडर बनवते आता टेंडर.
तिथं काय बसलाय? लवकर बस पटापट.
नाही, लय गोड खाल्ले की परत.
परत आजारी पडेल ना.
हा,
अरे ओ, इकडं आण त्याला.
दे राखी.
राखी दे त्याला. ए दीदी इकडे बघ, दीदी इकडे बघ,
ए तुम्ही दोघं बसा आता, दोघं दोघं बसा.
इकडे बघ सुखदा एकदा.
दोघं दोघं.
सुखदा हा बांध आता.
कुठं जायचं?
जोरात पुढे.
म्हणते ना मी लावते.
त्या रूम मध्ये.
सुखदा आता आयुष आणि आरवला औक्षण करतीये.
आतमध्ये घाल. मम्मीने बांधलं होतं.
त्यांचं चाललंय ना, मी पण थांबले बांधायचे म्हणजे
डेअरीत डेअरीत
एकच आहे का ताट?
आतमधून बांधा.
मुलांचं फेवरेट आहे काजू कतली. पडली. चला लवकर. अरे बापरे.
अरे वा वा वा.
ते पॉइंट कुणाचं आहे बॉगस ठेवले.
आरवीच.
अरे
ए
ए अरे
पक्षी.
इकडं बघ एकदा सुखदा, सुखदा इकडे पा. हा
दक्ष नाही आला का?
किती आणि तिघ एका वयाची.
होय दक्ष. कुठे? हा?
तर आरवला राखी बांधते सुखदा.
अरे ओ, इकडे बघा, कॅमेऱ्यात बघा.
थांब, तिला आधी बांधू दे, मग बघते ते.
हा आर्मीत आहे तू?
ह्याला काय माहिती आवाज सगळा बंद करून दुसरा आवाज द्यावा लागणार आहे. एवढा बाजार केला.
एक एक यायला आले असतात बघ. दाखव राखी,
सगळी एकाच वेळी आली. इकडे दाखवा राखी सगळ्यांचं, दोघांनी दाखवा राखी इकडं.
राखी दाखवा.
तनुष आर्ट अँड क्राफ्ट खूप छान केलंय पौर्णिमाने,
खूप छान असं कोयरी केलेली आहे.
हो.
आणि हा
पौर्णिमाने केलंय आणि ह्या तुषार द्यायचं काम केलंय फक्त.
हळदी कुंकाची कोयरी.
अर्धी लांबा.
ए चल म्हणतीये.
थांब, तूच राहिलाय, वरद राहिलाय.
व्हिडिओ पुरतं फक्त आम्हाला देतात ते, तसं काही रिअल मध्ये आम्हाला देणार नाही. ही आमची मीना आत्या
ओ हे घ्या आईस्क्रीम खा, आईस्क्रीम खा.
घ्या.
दोन दोन
यांची आईस्क्रीम याच्यात खा.
ह्यांची ह्या आपल्या मॅनेजरची, ह्या मॅनेजरची आईस्क्रीम त्या बाउलमध्ये खावा.
पोळीच्या क्लायंटची.
आपण सगळे मिळून खाऊ.
चालेल चालेल.
आईस्क्रीम नाही काय?
एक मिनिट मागे सर.
इकडे वरद दादाला आता ओवाळतीये.
इकडे बघ वरत.
इकडे बघ दोघांनी एकदा. बस.
द्या की घेऊन मग.
मोठ्या दादाला ओवाळते वीरा.
नको चालू, नको चालू.
इकडे बघ वीरा, वीरा इकडे बघ,
इकडं बघ वीरा,
एका एकानेच सगळ्यांना बांधायची होती ना.
त्याला बांधली तू, त्याला बांधली तरी. मग आता दोन राहिले
इकडे बघ वरद.
हा, ह्या दोघांना आता बसू दे.
हा ते संगत जाते.
पुढे ऑफिस आहे ना तुझे.
दादा आणि आर्नोला ओवाळतीये सुखदा.
आता दर शनिवारी जायला लागतं ते.
आता काय?
रणजित तात्याला आहे ना.
ते आपलं सोन्या कुठे गेलं?
आईवर गेला का दुपारी?
ए, इकडं बघा.
ए, इकडे बघा, समोर बघा तिघांनी पण.
आजारी पडलोय.
अरे,
102.
102 वर होता.
पेलू दे. पेड्याचा बॉक्स कुठे का मी काढला?
पैसे घ्यायचे त्याच्यावर.
याच्यात
नाही नाही नाही. नको खा रे.
आता खाली आहे ठेव त्याच्यात.
सिद्धी, उठ ना आता.
ए, थांब थांब.
सगळ्यांनी एकदम. दादाचा पण इथं औक्षण झालेलं आहे आणि आता छकुली दादाचा आणि आरवचं औक्षण करते. छकुली अशी खूप मस्त छान अशी आवरून आली होती. तिला खूप आवडतं आवरायला.
जा आता. एकदा असं दोन काढायला हे शेवटला सगळी आणि तुम्हाला स्पेशल गिफ्ट दिलं.
काय झालं? थांब एक मिनिट.
अरे आई होती.
मी नाही.
सोनल काकी चावी बघ बरं, खिडकीत आहे का? खिडकीत बघ बरं आहे का?
मी लावलेलो.
अवघड आहे.
दीदीकडे बघा, दीदीकडे बघा.
हॅलो.
हम्म हम्म बांध राखी.
गुढीचं झालं पक्का. तू गेली तिकडे, आम्ही आलो.
पाठीमागं बांध की. हा, ए दीदीकडे बघा.
पाणी दिलं का?
आराम, जास्त हलू नको. दीदीकडे बघा. छकुली दीदी ना <laughs> का छकुली? <laughs> छकुली.
तुला माहिती?
छकुली आता अर्णवचं औक्षण करतेय. छकुलीचं ना अर्णवचं पटतं तसं, पण त्यांना एकमेकांशिवाय करमत नाही. <laughs> भांडलं तर खूप भांडतात, नाही तर बिलकुल नाही भांडत. असंच असतं बहीण भावांचं नातं.
आर्विकची फेवरेट दीदी आहे छकुली दीदी. ती तर याला इतकी सांभाळते की बिलकुल सोडत नाही. स्कूलवरून आली की पहिले आर्विककडे येते. आर्विकला पाहिजे हातात राखी खेळायला. छकुली त्याला बांधण्याचा प्रयत्न करते, पण त्याला हातातच हवी आहे खेळायला. लाईट लागते त्यामुळे त्याला वाटतं खेळण्याचंच आहे. त्याला बरं नसल्यामुळे तो असा दिसतोय, पण खूप छान राहिला. अनय पण रडतोय. अनयला थोडं बरं नव्हतं वाटत, त्यामुळे जास्त तो किरकिर करत होता, नाही तर तो नेहमी खूप छान बसतो. ह्या सात भावांमध्ये ही एक आहे वीरा. बघा कशी औक्षण करते. तिला टिक्का लावायला खूप आवडतो आणि ती आता आयुषला हळद पण लावते. <laughs> तिने पण असं खूप छान औक्षण केलं आयुष आणि आरांशचं. आता आरांशचं औक्षण करते वीरा. आरांश बघा कसं खाली वागतो. सात भावांची लाडकी बहीण वीरा, ती आता औक्षण करते आरव आणि अर्णवचं. अर्णव पहा कसा खाली वागतोय. सगळ्यांना बहिणीची खूप काळजी, तिला त्रास नको व्हायला म्हणून सगळे खाली वागतायत. खूप छान अशा लाईटच्या राख्या बांधल्या वीराने सर्वांना आणि कसे पोज देतात बघा फोटो काढण्यासाठी. अर्णवचं पण औक्षण केलं, अर्णवला पण राखी बांधली. फोटो सेशन चालू होता. इथे आता पौर्णिमा दिदी औक्षण करतेय आरव आणि विराजचं. विराजचं नाव आहे किटू.
आता औक्षण करतीये अर्णवचं. आमच्या अर्णवला पेढा तर खूपच आवडतो. दीदी आता औक्षण करतीये आरांशचं. ताई, इकडं बघा थोडस.
आपण खायला गेलो आईस्क्रीम.
हा.
इकडे बघा ना.
का
किट्टू, किती या? 1 रुपया दे. तू इकडे माझ्याकडे ये इकडे. घरी घरी.
तांदूळ झाले वल्ले.
वेगळं आहे.
शाळेत जातो का? जातोस? आज नाही गेला मग? तिले का?
ही अशी सात भावंड आणि ही वीरा आणि ह्यामध्ये आर्विक नाही आहे.
आदिती हाय. किट्टू दादा, असं नाही करायचं, नीट बसायचं. आयुष हाय. आयुष दादाचा फेवरेट दादा, आयुष दादा फेवरेट आहे ना.
किती राख्या झाल्या बघू दे तुझ्या. बापरे, तुझ्या भाऊ, तुझ्या भाऊ किती राख्या झाल्या. बापरे आयुष, तुझ्या चाल, तुझ्या दाखव किती राख्या झाल्या बघू दे. आणि तुझ्या राख्या किती झाल्या दाखव राखी. वाव, किती राख्या बांधल्या दीदीनी. राख्या दाखव, राख्या किती झाल्या दाखव, काउंट कर.
तू चालली आता आणि दीदी पण चालली आहे. बाय. आत्तू आणि दीदी चालली आहे.
Bye bye.
Bye bye करा आतुला.
Bye bye.
आतुला म्हणा फक्त असं रक्षाबंधन भाऊबीजा नको येत जाऊ, असं आधी मध्ये पण येत जा.
आधी मध्ये पण येतो आम्ही, येतो. कोणाला पण विचारायचं आहे का नाही, येतो का नाही? मग
नाही कळते की ब्लॉग मध्ये समजते आतू कधी येते आणि कधी नाही.
मग.
बाय करा आत्याला, बाय.
अगं बाई, हळूहळू जावा.
डायलॉग.